अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता गणपती बाप्पा आपले विराजमान झालेले आहेत. तर गणपती बाप्पाच्या जवळ आपण त्यांची दैनंदिन नित्यसेवा कशी करायची आहे, दुर्वा असेल ते कुठं व्हायचे आहे. परत आपण एक गोष्ट आपण आवर्जून करायची आहे, ज्यांच्या जन्मकुंडलीमध्ये प्रत्येकाची कुंडलिका असते, त्यामध्ये जन्मकुंडली जी आहे ती गणपती बाप्पाजवळ कुठं ठेवायची, कशी ठेवायची, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगतो. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण प्रत्येक जण जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याची कुंडली तयार होत असते. आपण ब्राह्मणाकडून कुंडली तयार करून घेत असतो. तीच प्रत्येकाची जन्म कुंडली आहे. प्रत्येकाची कुंडली असेल, त्याचा जन्म लग्न कुंडली असेल ती, त्याचा आपण एका व्हाईट पेपरवर जन्म लग्न कुंडली आपली तयार करायची, आपल्या आपल्या हाताने लिहायची आणि ती गणपती बाप्पाच्या जवळ ठेवायची. उजव्या हाताला, गणपती बाप्पाच्या उजव्या हाताला ती जन्मलग्न कुंडली ठेवायची. आपली ओरिजिनल कुंडली नाही ठेवायची. एक व्हाईट पेपर घ्या, त्याच्यावर चौकोन करा, ती जन्मलग्न लग्न कुंडली आहे ती आकडे असेल ते आकडे असेल, ग्रह असेल, राहू, केतू, शुक्र, शनी, हे सगळे ग्रह लिहायचे, मंगळ, सगळे ग्रह लिहायचे लाल पेनाने. व्हाईट पेपरवर लाल पेनाने ती जन्मलग्न कुंडली लिहायची, फक्त जन्मलग्न कुंडली लिहायची, तुमचं नाव लिहायचं वरती आणि ती जन्मलग्न कुंडली गणपती बाप्पाच्या उजव्या साईडला ठेवायची. ठीक आहे. आता खूप जण म्हणणार, दादा आमच्याकडे पत्रिका नाही, आम्हाला टाइम माहित नाही, डेट माहित नाही. ठीक आहे, तुम्हाला काहीही माहिती नसू द्या, फक्त तुमचं नाव लिहा. तुमचं नाव लिहिल्यानंतर तुमचं date of birth, date of time माहित असेल तर लिहा, नाही असेल तर सोडून द्या. फक्त तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ लिहा आणि तुमचा जन्म कुठे झाला तेवढं लिहून गणपती बाप्पाच्या उजव्या साईडला ठेवायचं आहे. ज्यांच्याकडे पूर्ण जन्म लग्न कुंडली असेल, कुंडली पूर्ण असेल, त्यातली फक्त जन्म लग्न कुंडली व्हाईट पेपरवर लाल पेनाने ती जन्म लग्न कुंडली तयार करायची आपण घरच्या घरी. त्याला गंधाक्षरा फुल व्हायचं आणि ती आपण जोपर्यंत गणपती बाप्पा विसर्जन होत नाही तोपर्यंत ती जन्मलग्न कुंडली गणपती बाप्पाच्या उजव्या साईडला ठेवायची आहे. ते ठेवल्याने काय होईल, खूप जण विचारतात. हे बघा, ती जन्मलग्न कुंडली तो आपण जर गणपती बाप्पा जवळ ठेवली, नुसतं ठेवून फायदा आहे का? नाही, त्याच्यावर सेवा आहे. कोणती सेवा करायची? आपण रोज गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं 3 वेळा.
सकाळी 3 वेळा म्हणा किंवा मग संध्याकाळी 3 वेळा म्हणावं किंवा मग सकाळी एकदा म्हणा, संध्याकाळी एकदा म्हणा. दिवसभरात 2 वेळा तरी आपण गणपती अथर्व शीर्ष म्हणावं आणि आपली जन्मलग्न कुंडली गणपती बाप्पाच्या उजव्या साईडला ठेवून द्यायची तशीच. त्यांनी काय होईल, ज्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन आपण जेव्हा करणार आहोत तर ती जी कुंडली आहे ती परत आपण वापस घ्यायची आणि आपल्या तिजोरीमध्ये आपण ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी काय होतील, आपले जे ग्रहमान आहे गणपती बाप्पा हे विद्या बुद्धी बल, त्यांना जे 64 विद्या असेल, विद्या बुद्धी बल एवढी त्यांच्याकडे ताकद आहे. म्हणजे कुठं शक्ती वापरायची, कुठं बुद्धी वापरायची, कुठं कसं करायचं, ह्या सगळ्याची देवता म्हणजे गणपती बाप्पा आहे. आणि जेव्हा आपण जन्म लग्न कुंडली आपण लिहिणार तर पहिले श्री गणेशाय नमः असं लिहायचं. तुमची जन्म लग्न कुंडली पूर्ण तयार करायची, ती तिथं ठेवून द्यायची गणपती बाप्पाच्या उजव्या साईडला. गणपती बाप्पा विद्या बुद्धी बल सर्व आहे, 64 कला म्हणजे वाचा असेल, बुद्धी असेल, मन स्थिर असेल, हे सगळं गणपती बाप्पा देत असतो. आणि गणपती बाप्पाचं गणपती अथर्व शीर्ष जर तुम्ही रोज म्हटलं, रोज गणपती विसर्जन पर्यंत ही रोज जर तुम्ही कंटिन्यू सेवा केली, तुमचे राहू खराब असू द्या, राहू शनी मंगळ केतू काही असेल, नेपच्यून असेल, गुरु मंगळ सगळं किती जरी असेल, सूर्य असेल, सूर्यग्रह असेल, रवी ग्रह असेल, मंगळ स्ट्रॉंग असेल, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये असतं बा, मंगळ स्ट्रॉंग आहे, रवी स्ट्रॉंग आहे, राहू स्ट्रॉंग आहे. हे जे त्रास देतात किंवा कुंडलीमध्ये दोष असतात, खूप जण म्हणतात शनी स्ट्रॉंग आहे, सगळ्यांचे जे दोष असतात हे दोष गणपती बाप्पा सगळ्या देवतांचे आराध्य देवते, सगळ्या देवतांच्या नवग्रह त्यांचे नमस्कार करतात त्यांना, आणि सगळ्या देवतांचे आराध्य दैवत गणपती बाप्पा आहे. म्हणजे गणपती बाप्पा मेन आराध्य दैवत आहे. आणि आपण आपली जन्मकुंडली त्यांच्याजवळ आपण फक्त ठेवतोय, गणपती बाप्पा जवळ आपण जन्मकुंडली ठेवतोय आणि त्या दिवसामध्ये गणपती अथर्वशीर्ष पूर्ण म्हणायचं आणि तुमची जी मनातली इच्छा असेल ती गणपती बाप्पाला सांगायची, बस. हे तुम्ही म्हणणार मग हे केल्याने काय होईल, तुमच्या कुंडलीमध्ये जेवढे काही दोष असेल ते दोष हळूहळू हळू कमी होते. हा माझा अनुभव आहे, माझा अनुभव. कधी आपण जर गुरुचरित्र पारायण करणार असाल, गुरुचरित्र पारायण करणार तेव्हा आपण असंच करायचं, कारण की ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी ना कोणी सांगत नाही.
छोट्या छोट्या गोष्टी. आपली कुंडली स्ट्रॉंग म्हणजे काय? आपले नवग्रह स्ट्रॉंग. आपण जे मागच्याच म्हटलं ना, नवग्रह स्तोत्र रोज 9 वेळा 81 दिवस जर तुम्ही नवग्रह स्तोत्र वाचलं खूप फरक पडतो. तसंच नवग्रह स्तोत्र रोज 9 वेळा 81 दिवस त्याचं हवन जर केलं, घरच्या घरी हवन जरी केलं त्यांनी पण खूप फरक पडतो. सगळ्या कुंडली, किती कुंडली खराब असू द्या, फरक पडतो. म्हणजे सेविकर त्याचं नाही का एक सांगितलं होतं, तिच्या कुंडलीमध्ये 2 लग्नाचे योग होते. तिने कुंडली मला दाखवली, म्हणे गुरुजी एकदा कुंडली बघा. मी बघितली, मी म्हटलं 2 लग्नाचे योग आहे तुझ्या कुंडलीमध्ये. तिने मला दादा माझं एक लग्न पण होत नाही म्हणे, कसं काय 2 लग्नाचे योग आहे? म्हटलं महाराजांनी जसं सांगितलं तसं मी तुला सांगतोय. नाही पण ती म्हणे मी लग्नाचं खूप बघतोय पण होतच नाहीये. तिने या प्रकारे सेवा केली, महाराजांची सेवा केली. तर तिचे पहिले लग्न झालं. पहिले लग्न झाल्यानंतर काही दिवसानंतर नंतर मिसअंडरस्टँडिंग झालं, परत दुसरं लग्न झालं. मग नंतर ती मला भेटल्यावर म्हटली की गुरुजी तुम्ही जे म्हटलं तसंच झालं, माझे 2 लग्न झाले. कसं असतं, आपली ही जी कुंडली असते हे सगळं आपल्या आयुष्याचा सातबारा असतो पूर्ण. म्हणजे हे असं घडणार आहे. मग तुम्ही म्हणणार असं घडणार आहे मग कशाला सेवा करायची? तसं नाही, तसं घडणार आहे. पण तुम्ही जर तुमचे कर्म चांगले ठेवले, तुम्ही नामस्मरण चांगलं केलं, तुम्ही गुरुमंत्र घेतला, गुरु केला, आपल्या आयुष्यात गुरु करायला पाहिजे. नुसतं यायचं आणि जायचं, आयुष्यात जन्म घ्यायचा आणि मारायचं म्हणजे नाही आयुष्य. आपल्या आयुष्यात गुरु पाहिजे, गुरु शिवाय काही नाही. तर ते केल्यानंतर तुम्ही सेवा केल्यानंतर बरोबर आपले काम होत असतात. मग आणि हे केल्यानंतर कसं असतं, तुम्ही गुरुक्षेत्र पारायण, नवनाथ पारायण सगळं केल्यानंतर आपले ग्रहमान चेंजेस होत असतात. नवग्रह स्तोत्र असेल ते वाचावं. आता ह्या 10 दिवसामध्ये गणपती अथर्वशीर्ष प्रत्येकाने म्हणायचं. मोबाईलवर लावा पण प्रत्येकाने तोंडाने प्रत्येकाने म्हणा, सगळ्यांना परिवारामध्ये घेऊन सोबत म्हणा गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, गणपती स्तोत्र पण म्हणू शकता सकाळ संध्याकाळ. आरतीला जास्त जिवार करायचा नाही, आळस येऊ द्यायचा नाही. पहिल्या 1-2 दिवस खूप आनंदी असतो, आरती आरती आरती, नंतर कोणी करत नाही, असं करू नका. रोज आरती करायची, रोज उत्साहाने करायची. लहान लहान मुलांना आरती द्या, त्यांना शिकवा. आपला हिंदू धर्म पुढे न्यायचा आहे, आपल्याला मागं नाही आणायचा. म्हणून आपल्या घरच्या लहान लहान मुलांना आरतीचं ताट कसं करायचं, आरती कशी करायची, आरती कशी म्हणायची, सगळं आपल्या लहान लहान मुलांना शिकवा, आपल्या पुढच्या पिढीला शिकवा. म्हणजे पुढं करायचं ताण नाही, ते बरोबर हळूहळू बरोबर करता. आणि जे जे कुंडली, आता खूप जण म्हणणार दादा मग घरातल्या प्रत्येकाची करायची का? हा, घरातल्या प्रत्येकाची कुंडली म्हणजे पांढऱ्या पेपरवर लाल पेनाने जी जन्म लग्न कुंडली ते करा. ज्यांच्याकडे कुंडली नसेल त्यांनी पूर्ण नाव, डेट ऑफ बर्थ आणि टाइम जेवढं माहित असेल तेवढं लिहा. ते गणपतीच्या उजव्या बाजूला ठेवून द्या. फक्त रोज तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे.
हे झाल्यानंतर 10 दिवस जेव्हा विसर्जन होईल, विसर्जन झाल्यानंतर ती जी आपण केलेली कुंडली आहे ती आपल्या कुंडली आहे ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. त्याचं काय पुढचं करायचं ते पण मी त्याचा व्हिडिओ करणार आहे. एक जसं खूप गहन अर्थ आहे. ह्या 10 दिवसामध्ये तुम्ही जर मनापासून सेवा केली, गणपती बाप्पाला जर रोज व्यवस्थित केलं आणि दुर्वा आहे त्या दुर्वा काय करायचं, दुर्वा पहिले एक दुर्वा घ्यायची, ती गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवायची. ठेवली, आता आज जर गणपती बाप्पाच्या डोक्यावर तुम्ही दुर्वा ठेवली, मग दुसऱ्या दिवशी ती दुर्वा काढणार, तुम्ही काय करणार, मग ती दुर्वा आहे ती त्या ज्या जन्मलग्न कुंडली आपण गणपती बाप्पाच्या उजव्या साईडला आपण ठेवणार आहोत त्याच्यावरती ठेवायची. ओके, रोज गणपती बाप्पाला दुर्वा व्हायचं, दुसऱ्या दिवशी जी दुर्वा ती गणपती बाप्पाच्या डोक्यावरून काढायची आणि जन्मलग्न कुंडलीच्या याच्यावर ठेवायची. तरी पण खूप फरक पडतो, खूप फरक पडतो. तरी ही गणपती बाप्पाला जास्त आवडतं करून दुर्वा आवडतं. आणि ही सेवा आहे ही आपण काही दिवस करून बघा आणि प्रत्येकाने गणपती अथर्वशीर्ष रोज म्हणा. आपला मुख्य हेतू असा आहे की गणपती अथर्वशीर्ष आपण रोज म्हणायला पाहिजे आणि कुंडलीमधले काही जे दोष असेल ते हळूहळू हळू कमी होतील, तुम्हाला तसा फरक येईल. ज्यांना अनुभव आला त्यांनी प्रत्यक्ष मला अनुभव आहे तो लिहून अवश्य पाठवा. कमेंट आहे, प्रत्येकाने कमेंट अवश्य करावी ज्यांना अनुभव आला त्यांनी. झालेली सेवा आम्ही महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.